नमस्कार, मी अनिल दुबदळे. Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चला पाहूया आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. नमस्कार, मी अनिल दुबदळे. Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या देत आहे. भारताचे माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे नातू आणि जनता दल सेक्युलर पक्षाचे माजी खासदार प्रज्वल रेवन्ना याला घरकाम करणाऱ्या महिलेशी बलात्कार प्रकरणी दोषी ठरवण्यात आले आहे. या प्रकरणी एप्रिल 2024मध्ये खळबळ उडाली होती, जेव्हा म्हैसूरमधील KR नगरमधील फार्म हाऊसवर काम करणाऱ्या महिलेने रेवन्नावर 2021पासून आपल्यावर वारंवार बलात्कार केला जात असल्याचा आरोप केला होता. काही सांगितल्यास व्हिडिओ लीक करण्याची धमकी रेवन्ना देत असल्याचे त्यांनी म्हटले होते. या धमकीच्या पुराव्यातून व्हिडिओ क्लिपही SITने जप्त केल्या होत्या. 14 महिन्यातच न्यायालयात निकाल देण्यात आला आहे. विशेष म्हणजे CIDच्या SIT पथकाने केलेल्या तपासात तब्बल 123 पुरावे आणि 23 साक्षीदार कोर्टामध्ये सादर करण्यात आले. एकूण 2000 पानी आरोपपत्र दाखल झाले. विशेष न्यायालयाने न्यायाधीश संतोष गजानन भट्ट यांनी दिलेल्या निकालात रेवन्नावर बलात्कार, गोपनीयता भंग, धमकी देणे आणि अश्लील व्हिडिओ करणे अशा गंभीर आरोपाखाली कलमी लावून ती निश्चित केली होती. आज या खटल्याचा निकाल होणार आहे आणि त्यामध्ये अनिल अंबानी यांना अंमलबजावणी संचालनालयाकडून 5 ऑगस्ट रोजी चौकशीसाठी हजर राहण्यासाठी आदेश जारी करण्यात आले आहे. 17,000 कोटी रुपयांच्या कर्ज फसवणूक प्रकरणी ही नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि त्यानुसार तपास यंत्रणेने यापूर्वी सुमारे 35 ठिकाणी जे अंबानीच्या संदर्भातील व्यावसायिक होते त्यावर छापे टाकलेले आहेत. ईडीने या प्रकरणात अनिल अंबानी यांना समन्स बजावले आहे. ते 17,000 कोटी रुपयांची कर्ज फसवणूकीसाठी हे या नोटीस आहेत. या प्रकरणात मोठे कर्ज आणि त्यातील अनियमितता यांचा समावेश असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ईडी या प्रकरणाचा तपास करत आहे आणि या तपासानंतर पुढे काय होईल याकडे ही सगळ्या देशाचे आता लक्ष लागून आहे.
संवत्सरापूर्वी केंद्रीय तपास यंत्रणेने अनिल अंबानी यांच्या व्यवसायाशी संबंधित 35 ठिकाणी फसवणुकी प्रकरणी छापे टाकून चौकशी आणि पुरावे गोळा केलेले होते. अंबानी ईडी चौकशीत आता 5 ऑगस्ट रोजी होणार असून या प्रकरणात आणखी काही माहिती समोर येईल का हे महत्त्वाचे ठरणार आहे. अहिल्यानगर तालुका पोलिसांनी बनावट नोटा बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. बनावट नोटा तयार करण्याच्या कारखान्यावर छापा टाकून पोलिसांनी 60,50,000 रुपयाच्या छापलेल्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. तर 2 कोटी 16 लाख रुपये किमतीची बनावट नोटा बनवण्याची कागदपत्र देखील जप्त केलेली आहेत. अहिल्यानगर आंबिलवाडी येथील एका पान टपरीवर लागलेल्या सुगावानंतर पोलिसांनी बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीला पकडण्याची मोहीम सुरू केली. 7 जणांना अहिल्यानगर, बीड आणि संभाजीनगर येथून ताब्यात घेण्यात आलेले आहे. निखिल गांगर्डे, सोमनाथ शिंदे, प्रदीप कापरे, मंगेश शिरसाट, विनोद अरबट, आकाश बनसोडे, अनिल पवार या व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून तपास सुरू केलेला आहे. अंबादास ससाने हा फरार आहे. अहिल्यानगरच्या पोलिसांनी जप्त केलेल्या ह्या बनावट नोटा 500 रुपयाच्या आहेत आणि अगदी खऱ्या हुबेहूब 500 रुपयाच्या नोटा बीड आणि संभाजीनगर या ठिकाणी हे कनेक्शन असल्याचे तपासात निष्पन्न होत आहे. या ठिकाणी असलेल्या औद्योगिक वसाहतीमध्ये तयार केलेल्या ह्या नोटा चलनात आणून त्याचा वापर केला जात होता. आंबिलवाडी येथील एका पानटपरी चालकाला या नोटांचा संशय आल्याने त्याने नगर तालुका पोलिसात ही माहिती दिली. नगर तालुका पोलिसांनी तत्काळ या माहितीची दखल घेत दोघा जणांना ताब्यात घेतले होते आणि नंतर चौकशी केल्यानंतर हे कनेक्शन बीडपर्यंत असल्याचे निदर्शनाला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीनिमित्त कागल शहरामध्ये मोठ्या उत्साही वातावरणामध्ये जयंती साजरी करण्यात आली. येथील ऐतिहासिक गैबी चौकात महापुरुषांच्या पुतळ्यांना वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी विनम्र अभिवादन केले. कागल शहरात आयोजित करण्यात आलेल्या बापूसाहेब महाराज चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नामदार हसन मुश्रीफ यांनी अभिवादन केले. यावेळी केडीसीचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अजितराव कांबळे, माजी नगराध्यक्ष असलम मुजावर, प्रवीण कांबळे, विवेक लोटे, दलित मित्र बळवंतराव नवाने, नवाज मुश्रीफ, संजय ठाणेकर, संजय फराकटे, कागल शहर राष्ट्रवादी अध्यक्ष संजय शितारी, सुधाकर सोनुर्ले, प्रकाश सोनुर्ले.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.